तर काय झालं, काल मला सांगितलं ना, गावाला पण गेलतो दुपारचंच मंडईला. तर तिथं आहे का नाही टरबूज वगैरे होती. टरबूज गोड आहेत ना, इतकी गोड साखर. कसं येड्या.
साखर
नीट खा, नीट खा, नीट खा.
छोटी.
तर हे कापलेलं आहे बघा, खूप सुंदर लागतं. मी एवढी खाऊन ठेवल्यात, मला लय आवडतात. मी दोन खाल्ली, दीदीचं दोन आहे, है ना दीदी? तुझंही दोन आहे ना? हे माझं आहे. तिने तासून खाल्लंय बघा कसं खाल्लंय, सगळं चाटून पुसून खाल्लंय. नीट खा, सोप्यावर पडेल, खाली बस. माझ्या लक्षातच नाही लखराव, खाली बस बस इथं. सोप्यावर कसं केलंय तिने तुम्हाला सांगते हो, कसं काय तिने उद्योग काय केला ते तुम्हाला दाखवते आता बघा, तुम्हाला दाखवतेच बघा मी. तिने दिदीने आमच्या उद्योग काय केलाय ती. थांबा, मला सोप्यावरचं नीट करू द्या. किती शिस्तीत ठेवा, काय उपयोगाचं नाही बघा. गाबडी नुसती राडाच करते बघा. हो का, हे काय ना कॉर्नर, हो का इथं होता कॉर्नर, तर ती बुक ठेवा गेली त्याच्यात गरज नसताना आणि वडून खाली हो काही पाडलं. बरं तिला लागलं नाही, कापलं नाही. आणि मी कुठं होते? बाथरूममध्ये होते. मला तर काहीच माहीत नाही काय उद्योग केलाय ती. बघितलं का हो का कसं केलंय पुरी. आणि मला काहीच माहीत नव्हतं की ही काय करते उद्योग, मला काहीच कळलं नाहीये. आणि बघते तर काय हो का हे पुरीने असं माझ्या पाडून ठेवलंय. काय तुम्हाला सांगायचं, लय वैताग देते लय. बाथरूममध्ये अजून मला धुणं पडलंय किती मोठं. परत माझं ती बेडरूम सगळी स्वच्छ केली, क्लीन केली. गॅसच्या इकडचं सगळं स्वच्छ केलं हो का. इकडं भात घातलाय, इकडं चपात्या भाकरी सगळंच आहे त्याच्यात. आणि आणि आता काय आहे, कालचं राहिलेलं होतं ना ते हंडी घेतलेली होती आम्ही काळ्या मटणातली, हो का, एवढं शिल्लक राहिले आहे का. मग ते मला म्हणले नुसता भात लावून खा, तुला काय खायचं ती. बरं म्हणलं ठीक आहे. पण आता बघू तर. आणि वास्तुक शांती पण आहे आमच्या इथलं, तिकडे जायचं आहे मला. आता तिला घेतली साडी मी, <clears throat> टावेल टोपी आयर केलाय तिला, आता तीच देणार आहे. आणि आता म्हणलं आवरावं थोडंसं काहीतरी करावं म्हणलं. तर शेपूची भाजी हो का लक्षात आली माझी, त्या दिवशी घेतलेली आम्ही शेपूची भाजी आहे तशीच आहे. आता म्हणलं करते शेपूची भाजी मोरत तिकडं. कोथिंबीर हे आहे, कोबी पण आहे. बघू आता काय करायचं काय नाही. रोजचाच कुठं नाही बाय, काय करायचं आणि काय करायचं. मरू दे बाय तिकडं, मिरच्या ही सगळं आहे, भाजीला तर सगळं आहे बघा. आता करायचंच बाकी राहिले मला. तुम्हाला सांगते, 30चा मी पावटा अर्धा किलो घेऊन आली. मला पावटा लय आवडतो. वांगीन पावटा म्हणलं करावं, छान आहे. आता भाजी खुडती बघा बाहेर गॅलरीत बसून मस्तपैकी आपली. आहे का? हाय. कलिंगड पण खूप मस्त आहे. आता ती दीदीचं टरबूज खाऊन झालं की कलिंगड देते तिला कापून दुपारचंच. गावाकडचीच आहे ही बी. हो का, तुम्हाला दाखवते हो का. हाय का? हो का, कलिंगड लय जबरदस्त आहे. दिदो ये इकडे, तुला कलिंगड पण देते का आपण. अगं लय भारी, ये इकडे, मी पण खातीन तू पण खाशील माझी.
दिसतंय इकडं. त्याला खळा खळा धुती. बघू आता, ते माऊली म्हणले तर चांगले हाय. मग बघू आता कसलं लागतंय आणि कसलं नाही, मला बी नाही माहिती. पांढरं निघतंय का लाल? हे तसलंच आहे आंबाडे झाला बा, लालगच काय नाही उपयोगाचं निघलं, चांगलं नाही निघलं. म्हातारा म्हणलं चांगलं लाल भडक निघल. मी दाखवते सुद्धा, व्हिडिओ काढूनच दाखवते, त्यांना बी कळलं की हो का काय नाही बरोबर निघलं, हो का खराब झाड निघलं. काय नुसतं माऊली माऊली म्हणायचं आणि असलं द्यायचं. हो का कसलं निघलं. गोड बी नाहीये. जाऊ दे, वेस्टेज करण्यापेक्षा पारद्याची माणसं खाते ती देते मी त्यांना. मग बाहेर दंड तर केवढा दिसतोय माझा, तेवढा नाही बी. थांब, ती खा, ती नको खाऊ, कापासल्यावर लागते ती. जाती ताटान तुझं खाल्लं का ती? ताटान मी देते कापून, मी बी खाते तू बी खाते. या इकडे खाते टरबुजाचं, इकडे तुला नाही खायचं तर. मला फळं लय आवडतं, द्राक्षी हे सगळं खाते मी, आवर्जून खाते, मला लय आवडतं असलं फ्रुट्स लय आवडतात मला. आता ही भरून ठेवते एका पिशवीत, दीदीच्या पप्पा आले की पहिल्यांदा द्यायला लावते त्या पारद्यांना. ती गेलं काम, आज गेले बघा, काल घेतलेली सुट्टी, अॅनिव्हर्सरी.
हा.
काय नाही, पंचायत झाड लागतंय नुसतं. मी तुम्हाला हो म्हणते, कशाला खोटं बोलू, काय गोड नाही. मी त्यांना सांगणार आहे मामाला. ही लय गोड आहे, ऑसम. लय सुंदर आहे. मला मँगो आणि हे टरबूज जाम आवडतं. आमच्या मम्मीकडे रोजच असतं असलं, पोरांना लय आवडतं. या सर्वांनी खायला. कलिंगड काय बराबर लागलं नाही. रिलायन्स मॉलचं तरी घेतलेलं होतं ना, ते कलिंगड लय गोड होतं, असं होतं पण गोड होतं. ही काय गोडच नाही बाबा. चेहऱ्याला लावलं तरी एकदम स्किन छान होते टरबुजाचं. आता हे असंच उचलून फ्रीजमध्ये ठेवते, जाऊ द्या म्हणून करणार ना खरं. बाबा पहिलंच ठेवलंय पारद्यांच्या माणसांना द्यायला, लेकर बाळा खाते.
इकडच्या साईडला लेख ही खाती मी, जाऊ दे, हाय ते अर्ध. पण हे नव्हते जिंदगीत माझे असलं नाही ना, घेतच नसते मी परत. कलिंगडच खात नसते. मोकळ्या जड खातच नाही, कलिंगडच खाणार नाही. मनच भरलं माझं. चाट मसाले टाकून ठेवती, खाईल ना. टाकून कसं देत सांगा. 40 रुपये दिले त्याला, 40. आंघोळ केली तरी आंघोळ केल्या गत दिसा, टिकली बी दिसा ना माझी त्या मोबाईलमध्ये. काय करा, भात काय करपला काय वास येतोय भाताचा. आमच्या इथं असं असतंय, कचरा भरून ठेवा, सुका पाताळ. आता जाते भाजी निवडते बघा. आता काय नाही दुसरं भाजीला खाण्यासारखं, मस्तपैकी भाजी निवडते, भाजी करते. पिवळी धमक झाली मला तर बाया असली बारक्या बारक्या भाज्या निवडायचं लय जीवावर पडलं. मी कधी भाजी बिजी निवडत नव्हती, पण इथं लग्न झालं सगळं निवडून करावं लागतंय. नाही तर मग मी सगळं करायची माझी एकटी. आणि लग्न झाल्यापासून बाई सगळं आपल्याला करावं लागतंय. माझी सासू बी करून देत होती मला नीटनेटकं सगळं स्वच्छ करून द्यायची. तर सासू गावाकडे आहे, मी इकडं आहे. आता वाटतंच की वाईच सासू मदत करायची म्हणलं माणूस म्हणतोय की खरंच करत होती माझी सासू, मला मदत लय करत होती. आहे अजून नाही असं नाही आहे, गावाकडे आहे त्या फक्त. हा हा, काय नाही उपयोग. माझ्या पुरीला कधी खाऊ वाटलं तर खाईल. नाही गॅस करते बंद. चला मग आता जाऊया भाजी बिजी निवडूया मस्त पैकी टकाटक शेपूची भाजी. आता कढई घेऊ द्या मला. काय माझे मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय तितकं ना, मला व्ह्यू किती जातात काय काही समजा ना बघा. आता जातात का नाही ती बी कळना. काय ह्याला आता बोलली असती, काय झालं तीच कळना. तुपाचा वास सुटलाय, तूप टाकलाय, तूप टाकून भात करते मी, असं साधा नाही करत. मला तुपातलाच भात आवडतो. केस तेल नाही लावल्यामुळे अशी उडते ती. मला तेलाची सवय आहे ना, त्याच्यामुळं तेल लावल्याशिवाय नाही जमत. पहिले तर माझ्या केवढी मोठी केस होती, बापरे, कुणाला वाटत नव्हती एवढी मोठी केस, लांबाडे लय मोठी होती. मी मुंबईला गेल्यावर कट केल्या सगळे केस फिस, स्टेप कट मारला, ती कटच झाला केसाचं सगळं. बघा, हे हरभरा आणून ठेवलेला होता.
त्याला खाणं झालं नाही, असंच पडलंय. बघू आता नंतर भाजता येईल. जेवलं नाही ढेकळं ना. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हां बोल दे, बोल की आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. ये इकडं बोलते का ना? बस जाऊ दे, तिचा मूड नाही आज. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.